नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे Kokanputra Mahesh Adsule. आज ब्लॉग करचा कारण पाठीमागे बघू शकताय, आज आम्ही इलो रांगणागडाक. दरवर्षी रांगणागडावर येऊन Dipotsav साजरा करतो. ह्या तिसरा वर्ष हा, तसाच सहाव्या वर्ष हा, पहिली तीन वर्ष हा दसरा महोत्सव साजरा केलो आणि त्यानंतर तिसरा वर्ष ह्या दीपोत्सवचा. तर आज आम्ही इलो रांगणागडावर, सगळे Shivpremi मिळून दरवर्षी रांगणागडावर Dipotsav साजरा करतो. तर आज आम्ही इलो रांगणागडावर, तर तुमका पण पूर्ण ह्या दीपोत्सवाचो अनुभव आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून येतो, तर पूर्ण व्हिडिओ बघा. आता आम्ही असो गडाच्या पायथ्याशी, सगळे बघू शकता व्हिडिओमध्ये, सगळे Shivpremi मित्र बिबवणे आणि पिंगोळीमधले असत. तर चला व्हिडिओ पूर्ण बघा, पूर्ण दीपोत्सवचो ब्लॉग तुमका याच्या माध्यमातून बघूक मिळतलो. छत्रपती Shivaji maharaj की जय, भवानी. तर Rangnagad चढाक सुरुवात केलेलो आम्ही, हे एकदम पायथ्याशीच. अरे कोण आंघोळ बिंघोळ करतात. हे अजून एक युट्यूबर सागर, तुझ्या ह्याचं काय रे नाव यूट्यूबचा? मालवणी गोल. अरे बघ इकडे बघ. तर ह्याचो चॅनल पण सबस्क्राईब करा, नवीन युट्यूबर हा आपलो. आणि कोकणी माणूस हातवर कर रे, कोकणी माणूस हा एकदम पुढे हातवर कर हा तो, तिचं पण चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. तर Rangnagad आपण चढाक सुरुवात केलेली हा. हा पूर्ण गड तुमका दाखवतो, Dipotsav पण तुमका दाखवतो. तत्पूर्वी चॅनल जर सबस्क्राईब करूक नसाल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. हे बघा पाणी असं अजून इकडे कोण आंघोळ करतं, आवाज येता जोरदार. हे बघा इकडे असत कोण कोण, थोडा कमी झाला पाणी पण असा. पावसाळ्यात खूप गर्दी असते इकडे. एन्जॉय करून घ्या गडावर नक्की, पण वाईट कामा मात्र काय करू नका. अजून पण दुःख आमचा की या किल्ल्यांचा म्हणावा की किल्ल्यांवरती गेल्यानंतर अजून पण काही काही ठिकाणी जास्त नाही, प्रमाण कमी झाला, पण काही काही ठिकाणी बिअरचे बॉटल्स वगैरे, सिगरेटचे पॅकेट वगैरे बघूक मिळतात. आमका बघूया तसे कोण भेटतात का आज. मंडळी किती मिनटं झाली चढतो?
ते खरवले बाबांनी.
पंधरा मिनटं, वीस मिनटं झाली. घामाघूम होक झाला, गरम होता. सगळे झाले जवळ, इतक्यातच जवळ झाला.
ना आम्ही नाही जात.
आम्ही जाऊ ना.
तियाच झालं.
तू थांबलो आणि आम्ही थांबलो.
होय काय? आवरो बघ,
अरे.
हाडे हाडे खैरवले आहे बघ.
खाणार नाही. आवरो मेले ती केळी खातो. संपवया संपवया.
खाऊचात खाऊच्यासाठी आणलेला.
केळ्याच्या दुकानात बसून खाऊ.
चेंगड्या बोले बाबा खरवलो.
दीपया.
ह्या करून मी म्हणजे फुल भरून.
मंडळी अर्धो सर झालेलो आपलो गड. पाठीमागे बघू शकताय Rangnagad आपल्याला दिसता आणि इकडे ह्या झाडांच्या पाठीमागे प्रवेशद्वार पण असा, पण त्या दिसाचा नाही एवढ्यात, पुढे गेल्यावर दिसताला. तर सगळे दमलेत. हे बघा इकडे हे दमलाय रे. हे. ओ युट्यूबवर दमलं बघूया. हे पाठीमागे बघा Rangnagad दाखवतोय तुमका. यो बघा Rangnagad.
गेले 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 वरती.
ह्या स्पॉटवरून Rangnagad दर्शन होता पहिल्यांदा आणि याच्यानंतर मग सुरुवात होता. जवळजवळ साठ सत्तर टक्के झालो चढान, पोरगे दमलेत. इकडे ह्या झाडाच्या पाठीमागे इकडे प्रवेशद्वार असा, पण त्या इथून दिसायचा नाही, वाईट जरा पुढे गेल्यावर दिसताला. इकडे तो बालेकिल्लो दिसता तो बघा इकडून पाठीमागे. आ बघा, हो बघा इथे, पण तो क्लिअर नाही दिसत, तो पुढे गेल्यावर दाखवतो. पूर्ण व्हिडिओ बघा, जास्त मोठं व्हिडिओ बनवत नाही कारण वरती महत्त्वाचा कार्यक्रम आपला Dipotsav असा, त्याच्यामुळे. चला चला अरे या स्पॉटवरून आपल्या पहिल्यांदा खालचा सगळा दर्शन होता. खाली बघितल्यावर दरी दिसता तुमका, खाली अगदी सुंदर दृश्य दिसतं इथून. आणि ह्या पूर्ण असो Rangnagad असा, बघू गेलं तर खूप मोठं असा Rangnagad. आणि इकडे प्रवेशद्वार म्हणता दिसायचा नाही, याच्या पाठीमागे बॅक साईडला प्रवेशद्वार. जर जसे पुढे जातो प्रवेशद्वार शेवटपर्यंत आतमध्ये गेल्याशिवाय दिसणार नाही कुठल्याच गडाचा. हा दमा आला, दमलात रे. उमेश चव्हाण, सागर चव्हाण, काळ्या पाणी एक
एकच पॉइंट वाली हा.
एकच आहे आमचे.
निळी दी संपली.
कुर्ल्याक बरी आहे.
माहिती तुम्ही बॉटल घेतलेली ती.
ती माझ्या बॅगेत आहे का मरे, थंड नाही आपण साधा.
कुर्ल्याक बरी आहे ती, वीस रुपयाची भिजली तर दुसऱ्या दिवशी परत हाडायची वीस रुपयाची.
तर मंडळी फायनली आपण रांगणागडावर पोचलो. सगळे झाले आडवे पोचल्यावर पोचल्या पोचल्या एवढ्या काळोखात किल्लो गड सर केलो आपण.
अर्धा तास झालो इला मना गाडी आलो.
उशीर झाले आज, सगळे कामावर होते त्यामुळे, पण इलो गडावर पोचलो. आता हे दहा मिनटं आराम करून पुढच्या प्रवासाक पोचल्यावर पहिल्यांदा फ्रेश होणार, चहा पाणी नाश्ता सगळा घेऊन दीपोत्सवाक आपण सुरुवात करतलो.
आधी देवाक बसलो.
दीपोत्सवचो आनंद घेण्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा. चॅनल सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा. आणि काय व्हिडिओ करण्यात मजा आहे, कारण दिसणार काय नाही काळोखात, पाखरा येली जवळ सगळी.
सॅक्रिफाईस करा.
सबस्क्राईब करा, चॅनल लाईक करा, कमेंट करा.
आणि.
रांगणागडचा दिसणार ना, उद्या सकाळी दाखवूया. आता आपण प्रवेशद्वाराकडे चाललो रांगणागडाच्या. दीड तासात आपण पूर्ण गडावर पोचलो. दीड तास पूर्ण चढाक लागली, तरी खूप टाइमपास कर दिलो बसत बसत. नवीन कोण येत असतात तर रस्तो ओके हा, आता काय प्रॉब्लेम नाही. जसं पावसात खूप टफ असतात चढाक, आता ठीक हा, काय प्रॉब्लेम नाही. गडावर इल्यावर थोडीशी हवा जाणवता. रात्री बघूया किती थंडी आहे. दोन वर्षापूर्वी गेलो तेव्हा एवढी थंडी, अरे बाप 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 बाप.
अच्छा बावडे ते बघूया ते पहिले.
शा पाणी हडेचाच घेऊ या.
अरे का घेऊया.
हम्म वाह वाहता घे, बावड्यातला साठला तर नको.
होतो कोण?
हे इले सगळे दहा जण झाले का?
मंडळी आपण जवळपास रांगणाई मंदिरकडे पोचलेले असो. इकडे पाणी घेतो भरून, जेवणासाठी काय लागतं तर पिऊ वगैरे. स्वच्छ पाणी एकदम थंड थंड गार, पाय धुवून घेतले आणि चाललो वरती आता रांगणाई मंदिरात. चेंगड्या बोले थोडं आराम करून जेवणाच्या तयारीक लागतले आचारी आमचे, आणि बाकी सगळे दीपोत्सवाच्या तयारीक लागतले. चला आपण जाऊया का? पुढे कोण आहे रे?
मंग पुढे गेलो.
मंग्या वाटाण्याची बरणी तुझ्याकडे हा, ये चल. काय धावतो पुढे?
ह्याच्यात बुडवून काढलेलं काय नाही दिलेलं पाणी त्या काय नाही गॅरंटी होती ना काय नाही अजून आहे दोन वर्ष त्यामुळे वर्ष जाऊ नाही अजून
हे बुडे आता बुडे
चांगलं आहे तरी वॉटरप्रूफ आहे.
टाकून दे.
मंडळी पुन्हा एकदा स्वागत आहे या ब्लॉगमध्ये. दोन हजार पंचवीस तिसरं वर्ष Raangnagad दीपोत्सवचा. दोन वर्ष जो आम्ही केला त्यावेळी वारो भयंकर असल्यामुळे बाहेर आमका पण ते लावणं शक्य झालं नव्हता, पण यावर्षी हवा कमी असल्यामुळे बाहेर पण ते लावले थोड्या प्रमाणात आणि अतिशय सुंदर. ह्या बघा रांगणाई मंदिर बघू शकता, अतिशय सुंदर दृश्य दिसता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जसं गडावरती Dipotsav किंवा सगळे सण साजरे व्हायचे त्याच पद्धतीन किंवा तसो करण्याचा प्रयत्न आमचो ह्यो सगळ्या शिवप्रेमींचो असता. जसे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये गडावरती सगळे सण साजरे व्हायचे तसेच सण साजरा करण्याचा प्रयत्न करतो आम्ही दरवर्षी. आणि यावर्षी दिवाळीमध्ये आतमध्ये हार वगैरे घालतात बघा, बघू शकता. Dipotsav कार्यक्रम आता खऱ्या अर्थानं सुरू झालो म्हणा हरकत नाही.
बल पेटे मरे.
वारो नाही येत ना.
बल पेटे या बॉल.
एक दिवस एक तास येता ना.
काय माहिती
ए अक्षया, तो हार देवीक घालतात मा
हा.
हो.
आणि हे हार साईडने सोडा उभे.
ते का झालं हो त्यांका हो
जायचं.
एका धर, एका धर.
आता माणसं
फुलं रवली मरे.
फुलाची घाल.
पाकळे ह्या कडे.
फुला रवली थंय लावय मरे.
रांगोळीच्या साईडीत पाकळे लावूया काय?
लाईन
देवी घाल घाल आणि बाकीच्या सगळे असे याला हार लावून टाक, याला तो लावून टाक.
ती फुला होती हे कर ना हर्षा, थंय अशी ह्या कर.
पाकळे ह्या कडे.
नको रे ते मी तसा वर खतोडीच निघतो.
अरे थंय देवाच्या थंय रे समोर पायातलो हार उचल रे.
अरे गोंडे ठेवते की.
पाकळीपेक्षा मग डायरेक्ट गोंडे ठेव तरी पण चालत.
ह्या हय ह्या कर आणि ह्या अडेसून धरू अडे बांध ह्या गुंडा समजा तू.
वा धर तर बघूया हे घालतो.
ए रांगोळी बघा म्हणजे रांगोळी नक्की सांगा कशी वाटली.
रंग.
दीप कोंडूरकर आर्टिस्ट आहेत रांगोळीचे.
नशीब आपला.
आयडी आयडी खाली
हे आणखी आहे
थैले थैला इथं अडीचशे पन्नास हे बघ.
Under the guidance of Mahesh Adsule. Mahesh Adsule coach आहेत दीप कोंडुरकरचे, म्हणून तर दीप नाव पण मोठा लिहिला, दीप महोत्सव, दीप कोंडुरकर आर्टिस्ट असल्यामुळे.
सबल तिकडं काम काय रे हो, आम्ही चांगले पण ते ठेवलेले
Shivpremi ग्रुप वर्ष तिसरे दोन हजार पंचवीस.
रांगोळी ठेवलेले काय रे, रांगोळी ठेवलेले चांगले ठेवलेले तुम्ही.
झूम करून बघा. हा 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 समाधान.
ते फुलं ठेवलेली होती.
काय घालू
झाडू हा मारू.
असा काय
ते एक मस्त घालव.
दहा पण तरी कमी ठेवा हातात घेऊ.
हा.
त्यांका घालूया.
म्हणजे तो फक्त ह्या दिसावा सांगतो
पेटवा बाबा.
हो पेट जितको फुल पेटा तितको पेट.
अगरबत्ती लावून
समजलो कसं तर. अरे एवढ्याच तारी.
दोन पण त्या
कसं बघ हा म्हणजे बघ दिसता ना बघ.
वर्षाचे बारा महिने काळोखात असणाऱ्या या मंदिरात, रांगणाई मंदिरात आज या सगळ्या Shivpremi मित्रांच्या मदतीने Dipotsav साजरो करतो. झगमगाट एकदम होता, बघूक जरा बरा वाटता.
कोण
बाबा हात बुडव म्हणजे
बुडलेले.
किंवा
वा वा सुंदर.
थांब.
पोट भितर घेऊन
तू बाहेर काढून घेतो.
दीप वगैरे सगळे पणते वगैरे लावून झालेत.
आल्याचा
काळोखाच्यामुळे जास्त व्यवस्थित प्रॉपर दिसत नाही. तर आता दीप वगैरे लावून झालेले असतात बाहेर पण आत पण.
काय होत त्याचा फिरवून तरी बघ.
आता रांगणाई मंदिरामध्ये आरती करतो.
हा दोन्ही
आरती झाल्याच्या नंतर थोडा फोटो सेशन करून
काय म्हटलं?
जेवणाचा कार्यक्रम होत. जसं जसं काय काय करतो तर सगळाच तुमका दाखवतो.
थोडे
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम नुरवी पूर्वी प्रेम, कृपा जयाची सर्वांगी सुंदर, उटी शेंदुराची उटी शेंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभे मा मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे.
बस.
तर योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेशू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त. छत्रपती Shivaji maharaj की धर्मवीर संभाजी महाराज की सनातन हिंदू धर्म की
जय. जय. जय.
जय भवानी.
जय शिवाजी.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत Chhatrapati shivaji maharaj की धर्मवीर Chatrapati sambhaji maharaj की जय.
जय.
जय भवानी. जय शिवाजी. जय भवानी. जय शिवाजी. हर हर महादेव. हर हर महादेव.
या व्हिडिओग्राफर अक्षय सावंत.
डिस्क्रिप्शन मध्ये
हा?
Video handle by Akshay.
नारळ ठेवला का? ठेवला.
समोर.
आता गावकर कोण साजरो?
अक्षरला.